हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Boy. बॉयचा मराठीत अर्थ मुलगा, पोरगा किंवा नोकर होत आहे. बॉयला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, The boy climbed up the tree. दुसरा वाक्य आहे, The boy fell in love with the girl. तिसरा वाक्य आहे, Be a good boy and get me my pen. चौथा वाक्य आहे, They rescued the boy who is drowning in the river. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.